नमस्कार मंडळी, ठरलं तर मग या मालिकेचा जबरदस्त प्रोमो रिलीज झालेला आहे. या प्रोमोमध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे की नागराज आता त्याचा गुन्हा स्वतःच्या तोंडाने कबूल केलेला आहे. म्हणजेच त्याच्या खोलीमध्ये आता सुमन चोरून मोबाईल रेकॉर्डिंग ऑन केलेली असते आणि व्हिडिओ चालू करून ती मोबाईल एका ठिकाणी लपवून ठेवते. तर आता नागराज हा सुमनचा हात पकडून तिला रागाने सांगतो, 22 वर्षापूर्वी रविराज आणि प्रतिभाचा अपघात मीच घडवून आणला होता, कारण दादाची ही करोडाची प्रॉपर्टी सगळी मलाच हवी होती. तर आता हा व्हिडिओ तिकडे सायली व अर्जुन त्यांच्या मोबाईलमध्ये बघत असतात आणि त्यांना आता प्रचंड राग आलेला आहे. नागराज सुमनला सांगतो की आता तुला सत्य कळलं आहे, पण तू सगळ्यांना जाऊन काय सांगशील? मी तर अगोदरच तुझे रिपोर्ट आणि सगळ्यांना सांगितले की तुझ्या डोक्यावर परिणाम झालेला आहे, त्यामुळे तुझ्यावर तर आता कोणीच विश्वास ठेवणार नाही. तर तिकडे मोबाईलमध्ये आता मोठा पुरावा अर्जुन सायलीच्या हाती लागला. तुम्हाला हा प्रोमो कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.